नमस्कार. डॉक्टर श्रीधर देशमुख लिखित पंचदशी भावदर्शन हा ग्रंथ आपण वाचत आहोत. आज आपण चित्रदीपः या प्रकरणातला पुढचा भाग वाचायला घेतो आहोत. कूटस्थ नित्य असून तो अनित्य आहे असा भ्रम होतो व सत्य नसलेला चिदाभास सत्य असल्याचा भ्रम होतो. हाच एकमेकांचा एकमेकांवर अध्यास होय. यालाच अनन्योध्यास असे म्हणतात. या अध्यासाचे कारण आता जाणूया. हा जीव कुटस्थाला कधीही वेगळेपणाने जाणत नाही. हाच अनादी अविवेक असून त्यालाच मूळ अविद्या म्हणतात. जीवाला कुटस्थ आपल्याहून वेगळ्या असल्याची शंकासुद्धा येत नाही. या मुळात व मुळापासून असलेल्या अविद्येला मूळ अविद्या म्हणतात. म्हणजेच ती अनादी पण शांत आहे. तिच्यामुळे संसार उत्पन्न होतो. हा संसार विवेकाने अंत पावतो आणि बाधित होतो. आता अविद्येचे दोन प्रकार, विक्षेप व आवरण या रूपाने अविद्या दोन प्रकारची होते. कूटस्थ नाही व तो कळत नाही असे जे वाटणे व तसे सांगणे हेच आवरण होय. पदार्थाचे स्वरूप तो झाकला गेल्याने कळत नाही, याला पदार्थावर आवरण असणे म्हणतात. पदार्थाचे खरे स्वरूप न कळल्याने त्याऐवजी भिन्न पदार्थ भासणे याला विक्षेप म्हणतात. आवरण शक्ती असल्याचा प्रत्यक्ष पुरावा. कोणी विद्वानाने कोण्या अज्ञानाला जर विचारले की तू कुटस्थ जाणतोस का, तर तो अज्ञानी कुटस्थ जाणवत नाही व तो नाही असे म्हणतो. यावरून अज्ञान असल्याचे प्रत्यक्ष सिद्ध होते. आवरणामुळेच विक्षेप होत असल्याने आवरण आधी सांगितले. स्वयंप्रकाश आत्म्यावर आवरण कसे येते? स्वयंप्रकाशाला अविद्या कशी असेल? तिच्याशिवाय आवरण कसे होणार? इत्यादी तर्काची साखळी कुटस्थ नाही व तो जाणवत नाही या अज्ञानांच्या बाबतीत दिसून येणाऱ्या प्रत्यक्ष प्रमाणाने गिळून टाकली जाते. अज्ञानाला येणाऱ्या शंकाबद्दल येथे विचार आहे. त्याच्या मताने कुटस्थ जाणवत नसल्याने तो असणेच शक्य नाही. तर्काहून प्रत्यक्ष प्रमाण जरी बलवान असले तरी तर्काने जर प्रत्यक्ष अनुभवसुद्धा खंडित होत असेल तर त्याची गती ठरलेली आहे ती अशी. स्वतःच्या अनुभवावरच जर विश्वास नसेल तर तर्काला फारशी किंमत नसल्यामुळे मी तार्किक असे स्वतःला मानणाऱ्याला तरी तत्वाचा निश्चय कसा करता येईल? एका तर्काला खो देऊन दुसरा तर्क मांडत जाण्याची तार्किकांची परंपरा आहे. त्यामुळे तर्क विश्वसनीय नाही, अनुभवावर विश्वास नाही आणि तर्क विश्वसनीय नाही. अशा परिस्थितीत तत्वानुभव कसा येणार? म्हणून सर्वांच्या अनुभवात असलेले अज्ञान स्वीकारावे लागते. अनुभवाचा विषय खरोखर आहे हे पटण्यासाठी सत्तर्काचा वापर करावा लागतो.
तत्वाचा बुद्धीत निश्चय होण्यासाठी जर तर्काची मदत हवी असेल तर स्वतःचा अनुभव गृहीत धरून अवश्य तर्क करावा, पण चुकीचा तर्क करू नये. तत्वनिश्चय करण्यासाठी श्रुतीवरील श्रद्धा जर कमी पडत असेल व तर्काच्या सहाय्याने पटवून घेण्याची आवश्यकता भासत असेल तर स्वतःच्या अनुभवाचे निरीक्षण करावे व त्यांच्या आधाराने वेदांताला अनुकूल असा तर्क करावा. चुकीचा तर्क मात्र करू नये, त्याने स्वतःचेच अपरिमित नुकसान होते. या अनुभवाचे पुन्हा एकदा स्मरण. अविद्या व आवरण यांचा अनुभव कसा येतो ते आधी सांगितले आहेच. म्हणून कूटस्थ चैतन्य हे अविद्या व आवरण यांच्या विरोधी नाही असा तर्क करावा. तर्क पहिला, शास्त्र असे सांगते की कूटस्थ चैतन्य स्वसंवेद्य, नित्य, सच्चित आनंदरूप आहे. अनुभव असे सांगतो की दृश्यसृष्टीत असा पदार्थ अस्तित्वात नाही, म्हणून कूटस्थ अस्तित्वात नाही. हा कुतर्क झाला. याविरोधी दुसरा तर्क, आत्मानुभव असणारे असे सांगतात की आत्माच फक्त आहे, या जगात सर्वांना सर्व अनुभव असणे शक्य नाही, म्हणून कूटस्थच आत्मा आहे. तसेच अविद्या व आवरण यांचाच सर्वांना अनुभव असला तरी कूटस्थ त्यांच्या विरोधी नाही. आता त्याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. ते चैतन्य जर अविद्या व आवरणाच्या विरोधी असते तर त्यांचा अनुभव तरी कोणामुळे आला असता? म्हणून विवेक अविद्येच्या विरोधी आहे, तो आत्मानुभवी व्यक्तीत पाहावा. वेदांतशास्त्र व आत्मानुभवी असे सांगतात की अविद्या व तिचा परिणाम आवरण ही भ्रमरूप म्हणजे मिथ्या आहेत. भ्रमाला अधिष्ठान आवश्यक असते. कूटस्थरूप अधिष्ठान नसते तर हा दृश्य जगदरूपी भ्रम दिसलाच नसता. म्हणजे कूटस्थ हा अविद्येचा विरोधक नसून सहाय्यक आहे. मग अविद्येला विरोधी कोण आहे? तर विवेकाने अविद्या निवृत्त होते, म्हणजे विवेक अविद्येच्या विरोधी आहे. ब्रह्म सत्य आहे व जगत मिथ्या आहे असा उपनिषदातील विचार हे विवेकाचे स्वरूप आहे. हा विवेकही कूटस्थाचे तो मी असे ज्ञान झाल्यावर दूर सरतो आणि असा विवेक आत्मानुभवी महात्म्यांजवळ असतो, सामान्यांजवळ तो असणे अपेक्षित नाही. आता विक्षेप शक्तीचे स्वरूप. अविद्येने झाकलेल्या कूटस्थावर दोन देहांचा चैतन्यभास जसा शिंपीवर आरोपित चांदीप्रमाणे असून त्यालाच विक्षेपाध्यास म्हणतात. दूरवर उन्हात उलट्या पडलेल्या शिंपलीवर ती चांदी असल्याचा आभास होतो. त्याप्रमाणे अविद्येच्या प्रभावामुळे कूटस्थावर स्थूल व सूक्ष्म अशा दोन देहांचा अध्यास होतो. कूटस्थ न कळता देह कळणे हाच विक्षेप नावाचा अध्यास आहे. दृष्टांत व द्राष्टांत्याचे साम्य.
ज्याप्रमाणे शिंपलीमध्ये असलेला खरेपणा व ही म्हणजे इदम हा अंश चांदीमध्ये दिसतो, त्याचप्रमाणे कूटस्थातील मीपण व सत्यत्व विक्षेपात दिसतात. व्यवहारात शिंपली सत्य आहे, तसेच तिला ही शिंपली असे म्हटले जाते. विक्षेपासाध्यायामुळे तिची सत्यता व इदंता म्हणजे ही चांदीत रूपांतरित होते, यालाच विवर्त म्हणतात. त्याप्रमाणे कूटस्थाची सत्यता व त्याचा मीपणा ही दोन्ही देहाच्या ठिकाणी भासू लागतात. कूटस्थाचा मीपणा अस्तित्व रूप आहे, अहंकार रूप नाही. मी मरणार ह्या वाक्यात आत्म्याचा मीपणा देहावर व देहाचे मरण आत्म्यावर भासते. हाच अन्योन्याध्यास होय. विक्षेपाध्यासाचे वैशिष्ट्य. शिंपीची बाहेरील बाजू निळी असून आकार त्रिकोणी असतो. ते रंग व आकार अध्यासकाळी शिंपीमध्ये लुप्त होतात. त्याचप्रमाणे भ्रमकाळी असंगत्व, आनंदत्व इत्यादी भाव कूटस्थामध्ये लुप्त होतात. शिंपीवर चांदीचा भ्रम होताना शिंपीचा निळेपणा व त्रिकोणी आकार हे विशेष चांदीत भासत नाहीत. शिंपीचे म्हणजे अधिष्ठानाचे इदम व अस्तित्व हे सामान्य अंश भ्रमात येतात. रंग व आकार हे विशेष अंश येत नाहीत. त्याप्रमाणे कूटस्थावर जीवाचा भ्रम होताना कूटस्थाची असंगता व आनंदता जीवात भासत नाही. सत्यता व अस्तित्व हे सामान्य अंश जीवरूपी भ्रमात येतात. जीव देहाचा संग धरतो व सुखदुःखे भोगतो. भ्रमात दोन्ही अध्यस्तांची नावे बदलतात. ज्याप्रमाणे दृष्टांतातील अध्यस्ताचे चांदी असे नाव होते, त्याप्रमाणे कूटस्थावर अध्यस्त विक्षेपाचे मी असे नाव निश्चित होते. अध्यासापूर्वी ज्याचे शिंपी असे नाव होते त्याचे अध्यासामुळे चांदी हे नाव झाले. ज्याचे कूटस्थ हे नाव होते त्याचे मी असे नाव झाले. मी हा शब्द व्यवहारात देह या अर्थी वापरला जातो. माणूस जेव्हा मी असा उल्लेख करतो तेव्हा तो देह, मन, बुद्धी इत्यादी स्थूल सूक्ष्म देहांच्या घटकांविषयी बोलत असतो. त्याला आपल्या खऱ्या स्वरूपाचे ज्ञान नसल्याने अध्यासामुळे या भासमान वस्तूंनाच तो मी म्हणतो. डोळ्याने वस्तू पाहिली तरच भ्रम होतो असे नाही. ज्याप्रमाणे आपण स्वतः हे असा इदमचा अंश पाहणारा ही चांदी आहे असे निश्चित समजतो, त्याचप्रमाणे आपणच आपल्याला पाहणारा मी असे मानतो. इदम म्हणजे ही, हे किंवा हा. शिंपलीचे ही असे अंशात्मक रूप पाहणारा शिंपीला चांदी समजतो. येथे चेतन जीव अचेतन शिंपीला पाहतो, पण चेतन जीव जेव्हा चेतन कूटस्थाला पाहतो म्हणजे जाणतो तेव्हा स्वतःचेच मूळ रूप पाहूनही अध्यासामुळे देह गृहीत धरून विशेषांसह असलेल्या देहसापेक्ष सविशेष मीच्या भाषेत बोलतो. तो बुद्धीसारखा विशेष स्वीकारतो व ती बुद्धी मी असे समजून त्यानुसार बोलतो.
ज्याप्रमाणे इदमने व्यक्त होणारी प्रत्यक्षता व चांदी वेगवेगळे आहेत, त्याप्रमाणे स्वत्व व अहंता वेगवेगळे आहेत हे लक्षात घ्यावे, कारण दोन्हीकडे सामान्य व विशेष कळतात. शिंपी चांदी या अध्यासात ही इदंता ही सामान्य असून चांदी हा विशेष आहे. इदंता शिंपी व चांदी या दोन्हींना असते. त्याचप्रमाणे कूटस्थ चिदाभास या विक्षेपासाध्यायात स्वयं हे सामान्य व अहम हे विशेष आहे हे लक्षात येते. आता याचं स्पष्टीकरण दिलेलं आहे. एक, देवदत्ताने स्वतः जावे. दोन, तू स्वतः पहा. तीन, मी स्वतः जाऊ किंवा पाहू शकत नाही. या रीतीने लोक स्वतः शब्द वापरतात. स्वतः शब्द देवदत्त, तू व मी या तिन्हीच सामान्य आहे. तो सर्वात सामान्य आहे. यावरून स्वयं शब्द सामान्य ठरतो. हेच अधिक स्पष्ट करतात. ही चांदी, हे कापड इत्यादी सर्व पदार्थांना इदम म्हटले जाते. त्याचप्रमाणे हा तू, मी इत्यादी सर्व ठिकाणी स्वतः असा शब्दप्रयोग केला जातो. म्हणून इदम व स्वयं या दोघांना सामान्यत्व आहे, त्यात फरक करण्याचे कारण नाही. सामान्य रूप स्वयं म्हणजेच कूटस्थ. अहमपासून स्वत्व भिन्न असले तरी त्यामुळे कूटस्थाच्या सिद्धीला त्याचा काय उपयोग? स्वयं शब्दाचा अर्थ कूटस्थ हाच आहे असा मला त्याचा उपयोग झाला. आता यावर एक शंका घेतली आहे. अहंता आणि स्वत्व या दोन गोष्टी भिन्न आहेत असे जरी सिद्ध झाले तरी त्यामुळे कूटस्थ आहे व त्यावर जीवाचा भ्रम होतो हे नक्की कसे कळू शकेल? केवळ वेगळेपणा सिद्ध होऊन काहीच उपयोग नाही. आता त्याचं उत्तर देतात, या दोन्हीतील एक सामान्य आहे व एक विशेष गुण आहे. सामान्य स्वयं हे कूटस्थ व चिदाभास या दोन्हीत असते. कूटस्थ अधिष्ठान असून चिदाभास हा बुद्धिसापेक्ष भ्रम आहे. अधिष्ठानातील सामान्य स्वयं चिदाभासातही येतो. त्यामुळे या सामान्य स्वयंचा कूटस्थ हाच अर्थ होतो हे मला कळले. हा मोठाच उपयोग झाला. स्वयं व आत्मा हे समानार्थी पर्यायी शब्द आहेत. त्यामुळे व्यवहारात त्याचा एका वेळी वापर होत नाही. म्हणून स्वत्व व आत्मत्व हे दोन्ही शब्द इतरांचे निवारण करतात. पाणी व जल, पान व पर्ण, घट व मडके हे पर्यायी शब्द आहेत. बोलताना एका वेळी त्यातील एकच शब्द वापरला जातो. त्याचप्रमाणे आत्म्याला स्वयं हा पर्यायी शब्द आहे. बोलताना आत्मा स्वतः असा शब्दप्रयोग होत नाही, मी स्वतः असा वापर मात्र केला जातो. कारण मी शब्द चिदाभास सुचवतो आणि स्वतः शब्द मात्र आत्म्याचा वाचक आहे. एक अध्यस्थ व दुसरा अधिष्ठान असल्याने ते परस्परांचे पर्याय होऊ शकत नाहीत. अचेतनाच्या बाबतीत स्वयंशब्द कसा वापरला जातो याचे उत्तर, घट स्वतः जाणत नाही इत्यादी प्रकारे घटादी अचेतन पदार्थामध्येही स्वत्व दिसते असे म्हटले तर ते त्यांच्या ठिकाणी आत्म्याची सत्ता असते म्हणूनच. घटाला कळत नाही किंवा घट स्वतःला जाणत नाही या दोन्ही वाक्यात घटाचे अस्तित्व गृहीत धरले आहे. हे त्याचे अस्तित्व सद्रूप आत्म्यावरच अवलंबून आहे. म्हणजे घटातही आत्मा व्यापून राहतो. घटज्ञानही आत्म्यावाचून होत नाही. मग चेतन अचेतन हा भेद कसा? याचे उत्तर, जो चेतन व अचेतन भेद दिसतो तो कूटस्थ आत्म्यामुळे नसून बुद्धीमुळे निर्माण झालेल्या चिदाभासाने तो केला आहे असे समजून घ्यावे. व्यापक आत्मा जडचेतन पदार्थात समत्वाने व्यापून राहतो. जड पदार्थात बुद्धी हे तत्व नसल्याने त्यात चिदाभास नसतो व बुद्धितत्व असलेल्या पदार्थात म्हणजे जीवात चिदाभास असल्यामुळे त्याला चेतन म्हणतात. त्यामुळे जड व चेतन असा भेद केवळ बुद्धिस्थ चिदाभासामुळे उत्पन्न झाला आहे असे समजून घ्यावे. जड पदार्थात आत्मा का मानावा? मानवादी चेतन पदार्थांची कुटस्थावर भ्रमाने कल्पना केली असून घटादी अचेतन पदार्थाचीही त्यावर भ्रमानेच कल्पना केली आहे. परस्पर सापेक्ष असलेले चेतन व अचेतन हे दोन्ही अध्यस्थ असल्याने त्यांना आत्म्याचेच अधिष्ठान आहे. आत्मा हा एकमेव अद्वितीय असल्याने फक्त तोच सर्वत्र आहे व म्हणून अधिष्ठान रूपाने तो जड व चेतन या दोन्हींना व्यापून आहे. अध्यस्थ अधिष्ठान रूप असते व अधिष्ठान अध्यस्तात व्यापून असते. म्हणून प्रेतात चिदाभास नसला तरी कूटस्थ आहे. चेतन शरीरातून सूक्ष्मदेहाबरोबर चिदाभासरूपी जीवचैतन्य निघून गेले की जड प्रेत राहते, पण अधिष्ठान रूपाने कूटस्थ तेथेच आहे. आता एक शंका, स्वत्वाप्रमाणेच तू, मी इत्यादिकांच्या मागोमाग तत्ता व इदंता सुद्धा असतात, त्यामुळे त्यांनाही आत्मत्व आहे. तू, मी इत्यादीमध्ये स्वत्व म्हणजे आत्मत्व असते, पण मग तो, हा यांच्यातही आत्मत्व असले पाहिजे, कारण हे शब्दही तसेच सामान्यत्वाने सर्वत्र वापरले जातात. अशी शंका असेल तर तिचे समाधान, तत्ता व इदंता हे दोन्ही भाव आत्मत्वात येतात, म्हणून चांगलेपणा म्हणजे सम्यक्त्व इत्यादी शब्दांना त्याचप्रमाणे त्या भावनांनाही आत्मत्व असणे शक्य नाही. मी, तू इत्यादिकांना जसं स्वयं हा शब्द लागू होतो त्याप्रमाणे तो व हा हे शब्दही सर्वत्र वापरले जातात, म्हणून तेही शब्द आत्म्याऐवजी पर्यायवाचक का असू नयेत? याचे उत्तर म्हणजे तो म्हणजे तत्ता किंवा तोपणा, हा म्हणजे इदंता किंवा हापणा. तोपणाचा विषय दूर असून हापणाचा विषय प्रत्यक्ष असतो. हे दोन्ही भाव स्वत्वातच मोडतात, कारण व्यवहारात तो स्वतः ते आत्मत्व, हे आत्मत्व इत्यादी प्रयोग होतात. म्हणून हे भाव निर्विशेष आत्म्याशिवाय सविशेष ठिकाणीही वापरले जातात. त्यामुळे ते आत्म्याहून भिन्न आहेत. जर ते एकच असते तर ते आत्म्याशिवाय इतरत्र वापरता आले नसते. जसा चांगलेपणा हा भाव एकाहून अधिक ठिकाणी वापरला जात असल्याने तो त्या एकाच पदार्थाचा वाचक आहे किंवा पर्याय आहे असे म्हणता येत नाही, तसा हा भावही त्याच प्रकारचा आहे. तात्पर्य, तत्ता व इदंता, स्वता व अन्यता, त्वंता व अहंता इत्यादी एकमेकांच्या विरुद्ध आहेत असे सर्वत्र प्रसिद्ध आहे, यात शंका नाही. वरील सर्व शब्दांच्या जोड्या परस्पर विरुद्ध अर्थाने व्यवहारात वापरल्या जातात. ते विरुद्धत्व असे. स्वयं शब्दाचा कूटस्थ हा अर्थ अन्यत्वाचा प्रतियोगी आहे असे मानावे आणि त्वंतेचा प्रतियोगी असलेला अहम या शब्दाचा चिदाभास असा अर्थ आहे. तो चिदाभास कूटस्थाच्या ठिकाणी कल्पिलेला आहे असे मानावे. हे ते, मी तू इत्यादी शब्द एकमेकांचे विरोधी असतात हे प्रसिद्ध आहे. म्हणून स्वयं शब्द हा कूटस्थाचा वाचक असल्याने येथे अन्य दुसरे काहीही येऊ शकत नाही. त्यामुळे तो अन्य शब्दाहून वेगळा आहे. त्वमच्या विरुद्ध असलेला अहम हा शब्द आत्म्यावर कल्पिलेला आहे. जीव व कुटस्थ हा भेद सर्वांना कळत नाही. चांदीपणा व इदंता याप्रमाणे अहंता व स्वत्व यातील फरक स्पष्ट असूनही मोहित झालेले जीव त्याचे ऐक्य मानू लागले. ही चांदी या वाक्यात हीपणा पाहायचा असेल तर चांदीपणा दूर सरण्याची क्षमता असावी लागते. ही हा शब्द सामान्य आहे. सामान्य सर्वांच्यात व्यापून असते. ते पाहायचे असेल तर विशेषावरील म्हणजे चांदीवरील दृष्टी काढावी लागते. त्याचप्रमाणे सामान्य मी व देहसापेक्ष विशेष मी यात फरक आहे. मी व मीपणा यात स्पष्ट फरक आहे, पण मोहामुळे ही क्षमता गमावली की दोन्ही एक वाटू लागतात. आता मोहरूप भ्रमाचे कारण काय? अविद्येमुळे झालेला हा तादात्म्य भासच आहे. अविद्या निवृत्त झाली की तिचे कार्य म्हणजे अध्यास निवृत्त होते. शिंपीवर चांदीचा अध्यास हा तादात्म्याध्यास असून अग्नीशी संबंध आल्याने लाल दिसणारे लोखंड हा संसर्गाध्यास होय. शिंपी कळली की चांदी निवृत्त होते. मीपणा कळला की मी निवृत्त होतो. मीपणा म्हणजेच अहंता कळली की मी म्हणजेच अहम निवृत्त होतो. परंतु अविद्या निवृत्तीनंतर देहादी निवृत्त होत नाहीत, कारण अविद्येचे आवरण व तादात्म्यरूप अध्यास यांचा विद्येनेच नाश होतो. पण विक्षेप नष्ट होण्यासाठी प्रारब्धाचा क्षय होईपर्यंत थांबावे लागते. अविद्या या एकाच कारणाने आवरण व तादात्म्य ध्यास होतात, पण विक्षेपाला मात्र अविद्या व प्रारब्ध कर्म ही दोन कारणे असतात.
म्हणून अविद्या गेली तरी प्रारब्ध उरल्याने विक्षेप राहतो, देहादी राहतात आणि जीवन चालू राहते. अविद्या हे विक्षेपाचे उपादान कारण आहे. उपादान कारण गेल्यावर कार्य उरत नाही असे असूनही येथे विक्षेप कसा राहतो? त्याचे उत्तर, उपादान कारणाच्या नाशानंतरही त्याचे कार्य अल्पकाळ असते असे तर्कशास्त्र म्हणते. आमचेही कार्य तसे का असू नये? सुंब जळल्यानंतरही पीळ उरतो, त्याप्रमाणे उपादान कारण गेल्यावरही विक्षेप राहतो हे न्यायशास्त्राला मान्य आहे. शंका घेणारा नैयायिक असल्याने त्याला त्याच्याच सिद्धांताचा उपयोग करून त्याच्या भाषेतच येथे उत्तर दिले आहे. सुंब व शरीर यात साम्य कसे? तार्किकांचा क्षण दिवसाच्या संख्येत मोजण्यासारखा आहे, पण देहादिकांच्या बाबतीत अविद्या व विक्षेप कल्पांच्या संख्येत मोजावी लागतात. तार्किकांच्या मताने कारणाचा नाश झाल्यावर कार्य एक क्षण शिल्लक राहते. हा क्षण दिवसाच्या परिणामाने मोजला जातो. त्याच्याच तुलनेने अविद्येचा दिवस धरला तर तो अनेक कल्पांचा असल्याने जीवनमुक्तीनंतर राहणारे आयुष्य हे क्षणापेक्षाही कमी काळाचे राहते. मग ते तसे का असू नये? यासाठी अनुभव व श्रुती यांचा आधार. विचाराच्या कसाला उतरेल असे प्रमाण तार्किकांजवळ नसल्याने ते व्यर्थ कल्पना करतात. पण श्रुती, युक्ती व अनुभव यांच्या आधाराने बोलणाऱ्या आम्हाला स्पष्टीकरण करण्यास अशक्य असे काय आहे? या बाबतीतील युक्ती, सुरुवातीला दुरून दिसणारे पाणी खरे वाटले तरी नंतर ते मृगजळ आहे असे कळते. पण मृगजळाला अनुकूल परिस्थिती आहे तोपर्यंत जरी नंतर त्याचे भ्रामक स्वरूप कळले तरी ते दिसतच राहते. तसेच फिरत्या पंख्याची वीज बंद केली तरी तो थोडा वेळ फिरतच राहतो. त्याप्रमाणे अविद्या नष्ट झाल्यावरही विक्षेप राहतो. आता श्रुती काय सांगते? तस्य तावदेव चिरम यावन्न विमोक्षे अथ संपत्स्ये. जीवनमुक्ताचा देह पडेपर्यंतच काय तो वेळ लागतो, नंतर तो आत्मरूपच होतो. म्हणजेच मुक्तीनंतरही विक्षेप स्वरूप देहादी राहतात. आता पुन्हा मूळ मुद्दा. कुतर्क करणाऱ्याशी व्यर्थ वाद आता पुरे झाले. चालू विषय सांगू. स्व हे कुटस्थाचे रूप असून अहम हा विकारी म्हणजे परिणामी असला तरी भ्रमामुळे ते एक वाटतात. स्व व अहम म्हणजेच कुटस्थ व देह हे अन्योन्य ध्यासामुळे एक वाटतात. आज इथेच थांबू. हरिओम तत्सत.